नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. आमदार सुरेश धस यांनी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर आकांनी मांजरसुंबा परिसरामध्ये 50 एकर जमीन खरेदी केली आहे आणि त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या शेतामधून मोठ्या प्रमाणात बळजबरीने मुरुम उपसा करून स्वतःच्या क्षेत्रामध्ये टाकल्याचा आरोप केला. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शेतकऱ्यांवर अन्याय होतोय असं आमदार सुरेश धस यांनी म्हटलेलं होतं. यानंतर आता आपण मांजरसुंबा या ठिकाणी गट नंबर 128 आणि 136 या जमिनीमध्ये आहोत आणि या ठिकाणी नेमकं काय काय इलिगल पद्धतीने घडलेलं आहे आणि या ठिकाणी किती एकर कुणाच्या नावावरती जमीन आहे हा संपूर्ण प्रकार जाणून घेणार आहोत. दुसरीकडे माझ्यासोबत शेतकरी सुद्धा आहेत आणि त्यांच्यावरती कशा प्रकारे या ठिकाणी अन्याय झाला, त्यांच्या शेतामधून किती मुरुम उपसा करण्यात आला याबाबतची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. माझ्या हातामध्ये 3 जुलै 2024 याबरोबरच 30/12/2024 या दोन अर्जाची प्रत आहेत, ज्यामध्ये दोन तक्रारी अर्ज या ठिकाणच्या 4 शेतकऱ्यांनी बीडच्या तहसीलदारांना केलेले आहेत. दुसरं, माननीय बीडच्या तहसीलदारांनी संबंधित लोकांना नोटीस जारी केली आणि या नोटीसच्या माध्यमातून हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. हजर न राहिल्यास 20 लाखांपेक्षा अधिकच्या रकमेचा दंड आकारण्यात येईल अशा प्रकारे यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे यामध्ये सातबारा सुद्धा आहे, ज्यामध्ये 128(1) मधली सातबारा आहे, ज्यामध्ये ज्योती मंगल जाधव या नावाने 76 गुंठे जमीन या ठिकाणी आहे आणि दुसरीकडे 136 गट क्रमांक यामध्ये 7 एकर जमीन असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. मात्र आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ही 128(1) या गट क्रमांकाची जमीन आहे आणि याच गट क्रमांकामधल्या जवळपास अर्धा एकरपेक्षा अधिकच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात मुरुम उपसा झालाय. ते हे क्षेत्र आहे 128 मध्ये हे अशा पद्धतीने पूर्णपणे खोदून या ठिकाणी जमीन खोदून टाकण्यात आली आहे आणि या ठिकाणचा मुरुम जो आहे तो टिप्परच्या माध्यमातून उपसा करण्यात आला आणि या ठिकाणचा मुरुम 128 मधल्या 2 एकर आणि 136 गट मधल्या एकूण 7 एकर अशा दोन्ही गट क्रमांकामधील मिळून एकूण 9 एकर जमिनीमध्ये नेऊन टाकण्यात आला. दुसरीकडे हा जो संपूर्ण समोरचा परिसर आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी देखील खोदकाम करण्यात आलंय आणि ही जमीन आहे जी ज्योती मंगल जाधव यांच्या नावावरती आहे. एकूण 9 एकरचा हा संपूर्ण परिसर आहे आणि याच परिसरामध्ये रिसॉर्ट टाकण्यासाठीचं प्लॅनिंग होतं अशी देखील माहिती मिळते. आणि समोरच्या बाजूला जर पाहिलं तर हा धुळे सोलापूर महामार्ग जातो आणि त्याच्या लगतच ही समोरची व्यावसायिक हॉटेल्स मोठमोठी जी मांजरसुंब्यामध्ये आहेत ते हे हॉटेल आहेत आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूला हा संपूर्ण परिसर आहे. एकूण 9 एकरचा हा परिसर ज्योती मंगल जाधव ज्या वाल्मिक कराडच्या दुसऱ्या पत्नी आहेत त्यांच्या नावावरती या ठिकाणी जमीन असल्याचं आता जाणवलं. मात्र या ठिकाणी केवळ 9 एकरच जमीन त्यांच्या नावावर आतापर्यंत झालेली आहे असं आतापर्यंत निदर्शनास आलंय. मात्र अधिकचा व्यवहार सुद्धा झाला असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. मात्र त्याचे आपल्याकडे आता कागदपत्र उपलब्ध नाहीत. माझ्याकडे आणखी ही जी कागदपत्र आहेत यामध्ये नेमकं काय घडलं हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करतोय. 17 जानेवारीला या 9 एकरची रजिस्ट्री या ठिकाणी झाली, म्हणजे जानेवारी 2024 मध्ये जानेवारी महिन्यात या ठिकाणी 9 एकरची जमीन ही ज्योती मंगल जाधवच्या या ठिकाणच्या काही लोकांच्या नावावरची जमीन त्यांच्या नावावरती रजिस्ट्री करण्यात आली. यानंतर जुलै महिन्यात या ठिकाणी खोदकाम करून ती जमीन भरण्यासाठीचं काम सुरू झालं आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी तक्रार केली. माझ्यासोबत शेतकरी आहेत रसाळ, काय सांगाल, ही जमीन कुणाच्या नावावरती आहे आणि तुम्ही जुलै महिन्यात जी तक्रार ते केली ती कोणाकडे आणि त्याच्यामध्ये नेमकं काय तुमचं म्हणणं होतं?
ही जमीन आमच्या वडील चुलत्यांनी 40 वर्षापूर्वी खरेदी केलेली आहे. जे खोदकाम झाले आहे ते खोदकाम चालू असताना आम्ही येऊन त्यांना सांगितलं ही जमीन आमची आहे, तुम्ही खोदकाम करू नका. तरी मी त्यांनी रात्री बेरात्री खोदकाम करून इथला माती मुरुम 136 मध्ये नेऊन टाकला समजते.
मग हा सगळा प्रकार कधी सुरू झाला आणि तुम्ही कधी तक्रार केली?
28-29 जूनला त्यांनी खोदकाम चालू केलं तसं म्हणजे इथून. आम्ही सांगितलं तरी त्यांनी 2-3 दिवस पुन्हा रात्री अपरात्री खोदकाम चालूच ठेवलं समज त्यांनी. मग 3/7/2024 ला आम्ही तहसीलदारकडे तक्रार केली.
बर, तुमच्या वडिलांच्या नावावर जमीन आहे?
हा, वडिलांच्या नावावर जमीन आहे, वडील चुलते समज.
म्हणजे एकूण 4 लोक तुमच्या घरात.
हा, 4 जण आहे समज.
मग तुम्ही तहसीलदारांकडे तक्रार केल्यावर त्याच्यावरती काय कारवाई झाली पुढे?
ते 8/8/2024 ला मंडळ अधिकारी आले आणि त्यांनी पंचनामा केला समज, आणि त्याच्यावर पुढं काहीच ऍक्शन घेतली नाही समज त्यांनी.
मग पुढं ह्याच्यावरती कुठलीच ऍक्शन झाली नाही हे ज्या वेळेला तुम्हाला कळलं तर पुढे तुम्ही काय आणखी प्रयत्न केले का की तुमचं हे जे खोदकाम झालंय, शेतीचं नुकसान झालंय, याबाबत पुढे कुठं तक्रार केल्या का?
नाही समज, तेवढंच हे केलं. पेपरला बाबा बातम्या दिल्या आपण. मग 3/7/2024 ला तक्रार केल्या, पेपरला बातम्या दिल्यामुळे मग ते काम बंद पडलं समज त्यांनी. ते संबंधित लोक इथून हायवा हे ते सगळं गायब झालं समज इथून.
किती यंत्रणा होती, किती जेसीबी होत्या, किती टिप्परच्या माध्यमातून हे काम चाललं आणि किती दिवस चालू होतं?
पोकलेन हे 2-4 पोकलेन, 7-8 हायवा हे ते होते समज.
मग आता तुम्ही आणखी एक तक्रार केली जी 30 डिसेंबरला केलेली आहे, त्या दिवशी नेमकं काय झालं? तुम्ही तहसीलदारांना भेटलात का आणि त्यावेळेला तुम्हाला काय सांगण्यात आलं? पुढे तुम्ही तक्रार केली, पुढे काय झालंय आता?
आता हे सुरेश दस साहेबांनी हा विषय उचलून धरल्यावर तहसीलदार साहेब बी स्पॉटवर येऊन बघितलं त्यांनी आणि 30/12 मग त्यांनी नोटिसा काढल्या समज आम्हाला बी पुढच्या लोकांना बी समज.
तुम्हाला बोलून घेतलं?
हा, बोलून घेतलं समज. पुन्हा 30/12 आम्ही तक्रार अर्ज दिला वेगळा. पुन्हा 12/1 त्यांना दंडाची नोटीस काढलेली समज.
पुन्हा ज्यांनी लिहून दिली त्या लोकांना बी नोटीस काढली समज त्यांनी. आता 21 तारीख उद्याची ठेवलेली आहे समज.
म्हणजे हा त्रास तुम्हाला कधी जाणवला? म्हणजे ह्याच्या अगोदर इथं कधी अशा घटना घडत होत्या का? किंवा ही जानेवारीमध्ये जेव्हा 2024 मध्ये जमीन ट्रान्सफर झाली तेव्हापासून त्रास सुरू झाला, कधीपासून झाला?
हा त्रास म्हणजे जमीन घेतल्यापासूनच चालू हे झाला समज असं.
कुणी कुणी?
तर हेच मकसूद शेख मुंतेजर, अशोक लोढा त्यांनी इथं खरेदी केलेली, पण ह्या क्षेत्राशी त्यांचा काहीच संबंध येत नाही त्यांचा संबंध.
मग पुढे ज्या वेळेला हे ज्योती मंगल जाधवच्या नावावर जमीन झाली समोरची, मग तिथून पुढे तुम्हाला हे खोदकाम असेल, इलिगल ऍक्टिव्हिटीज असतील इथं सगळ्या सुरू झाल्या, या त्यानंतरच सुरू झाल्या का?
हा, त्यानंतरच सुरू झाल्या समज.
म्हणजे ज्योती जाधव
खरेदी झाल्यापासून त्यांच्या ज्योती जाधवची खरेदी झाल्यापासून.
त्याच्या अगोदर तुम्हाला इथं काय असा त्रास नाही जाणवला?
नाही.
मग आता पुढं काय प्रशासनानं सांगितलंय आणि तुमचं पुढचं पाऊल काय असेल, प्रशासनाकडे काय मागणी असेल?
काय प्रशासनाकडे आम्ही अवैध पद्धतीने उत्खनन केलं, ह्याने वाहतूक केली म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून आम्हाला आमचे नुकसान भरपाई मिळावं असं हे सुनावणी चालू आहे तहसीलदार साहेबाकडे. आम्हाला न्याय मिळावा असं म्हणून.
मग आता तुम्ही लोकप्रतिनिधींकडे कुणाकडे मागणी करणार आहेत का, किंवा तसं काय तुम्ही कळवलंय कुणाला, सुरेश धस असतील किंवा इतर लोकांना?
हा, धस साहेबाकडे हा विषय गेलेला आहे, पण आम्हाला वाटतं तहसील प्रशासनच आम्हाला न्याय देईल, नाही तर आम्ही मग बीडचे आमदार धस साहेब त्यांना भेटून आम्ही न्याय मागू त्यांना.
आता ही अशा पद्धतीने पूर्ण हैदोस घातल्याचं जमिनीमध्ये बघायला मिळत आहे. सगळं खोदून टाकलंय. मग तुम्हाला जर भविष्यात शेती करायची असेल, काय प्लॅनिंग होतं, मग हे करता येईल आता?
नाही ना, त्यांनी फारच नुकसान केलं ना. काही ठिकाणी तर डोक्याच्या वरी त्यांनी खोदकाम केलंय त्यांनी.
आता शेती करण्यायोग्य नाही आहे.
शेती करण्यायोग्य आता राहिलं नाही.
नक्कीच शेतकरी होते आपल्यासोबत रसाळ, ज्यांनी मुकेश रसाळ ज्यांच्या वडिलांच्या नावे या ठिकाणी जमीन आहे. याच्यामध्ये 4 शेतकरी आहेत. विठ्ठल सोपान रसाळ, सुग्रीव सोपान रसाळ, जगन्नाथ सोपान रसाळ, रामहरी सोपान रसाळ. या 4 लोकांनी हा 30/12/2024ला अर्ज केला. यानंतर 1 जानेवारी 2025ला संबंधित लोकांना सर्वांना हजर राहण्यासाठीची नोटीस निघाली. मात्र त्या नोटीसलाही या लोकांनी जुमानलं नाही आणि आता 21 जानेवारी म्हणजेच उद्या हजर राहण्यासाठीचे आदेश देण्यात आलेले आहेत. 3 जुलैपासून हा सगळा प्रकार सुरू होता, म्हणजे तक्रार प्रशासनाकडे गेली, मात्र यावर आतापर्यंत काही कारवाई झाल्याचं दिसून येत नाही. मात्र आता कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती शेतकऱ्यांकडून होते. जी नोटीस 30/12/2024ला निघाली त्या नोटीसमध्ये 1 तारखेला हजर राहण्याचे आदेश होते तहसीलदारांचे, मात्र त्या लोकांनी केराची टोपली दाखवली आणि यामध्ये जर बघितलं तर 20,35,440 रुपयांचा दंड आकारला जाईल असंही नमूद करण्यात आलं. मात्र हा दंडही आजपर्यंत आकारला गेला नाही. दुसरीकडे आता आपण जवळून ही सगळी दृश्य पाहण्याचा प्रयत्न करणार आहे.
कारण हे जे शेत आहे हे रसाळ बंधूंचं या ठिकाणचं शेत मोठ्या प्रमाणात खोदलं गेलंय. जरी आपल्याला या कॅमेऱ्याच्या माध्यमातून याची ही संपूर्ण खोली दिसत नसली किंवा तसं जाणवत नसलं तरी मात्र खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणचं हे खोदकाम करण्यात आलेलं आहे आणि हा संपूर्ण परिसर जो आहे तो खोदला गेला, या ठिकाणचा मुरुम उचलला गेला आणि टिप्परच्या माध्यमातून समोरच्या बाजूला टाकला गेला. अतिशय मोठ्या प्रमाणात हा सगळा परिसर पाहायला मिळतोय. एखादी इलिगल पद्धतीने खोदकाम केलेली ज्या पद्धतीने माइन्स असतात त्या प्रकारचं हे दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि या ठिकाणच्या शेतकऱ्यांवरती अन्याय झाल्याचं स्वतः शेतकऱ्यांनी या ठिकाणी बोलताना सांगितलंय आणि आता प्रशासनाने आम्हाला न्याय द्यावा अशा प्रकारची मागणी सुद्धा केली जाते. आपण आता हे पाहणार आहोत प्रशासन यावरती काय कारवाई करतं. उद्या या संदर्भात हजर राहण्याचे आदेश आहेत, संबंधित लोक यासाठी हजर राहतात का हे पाहणंही महत्वाचं असेल. मात्र ज्या दिवशी वाल्मिक कराडने या ठिकाणी ही संपत्ती खरेदी केली, जमीन खरेदी केली आणि त्याच्या दुसऱ्या पत्नीच्या नावे म्हणजेच ज्योती मंगल जाधवच्या नावे ही संपत्ती झाली, तिथून पुढेच या ठिकाणचे जे शेतकरी आहेत त्यांना त्रास सुरू झाल्याचं स्वतः शेतकऱ्यांनी देखील बोलताना सांगितलंय. यामुळे आता या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं कशा पद्धतीने प्रशासन कारवाई करतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.